त्यांचा असा आरोप आहे की आत्तापर्यंत 24 मुलं मिसिंग आहेत, त्याच्यामध्ये 3 मुलांचा मृत्यू झाला आहे आणि इतर मुलांचं नेमकं काय? कारण तुम्ही इतर रेक्टर म्हणून काम करता, अधीक्षक म्हणून काम करता, सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे आणि तुमच्या माध्यमातून ही मुलं गायब केली जातात असा त्यांचा आरोप आहे.
हा आरोप पूर्णपणे खोटा आहे. 24 मुलं गायब झालेली नाहीत. जी मुलं बाहेर जातात, न सांगता निघून जातात, त्याबाबत ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टनुसार 24 तासाच्या आत पोलीस कंप्लेंट करावी लागते आणि त्या FIR त्या त्यावेळी जे जे संबंधित सोशल वर्कर असतील किंवा कर्मचारी ते नोंद करतात. त्यापैकी 2020मध्ये जे 2 मुलं मयत झाले तर त्याबाबत कोर्टाने अंतिम आदेश दिलेला आहे. संस्थेवर कुठल्या प्रकारचा ठपका त्यामध्ये ठेवण्यात आलेला नाही. आणि आज कालची जी झालेली घटना आहे तर सदर मुलगा हा न सांगता निघून या ठिकाणाहून गेलेला आहे आणि त्याबाबत रात्री पोलीस स्टेशनला आम्ही ती कल्पना दिलेली, संबंधित जी मुलं त्याच्यासोबत होती त्यांचा जबाब झालेला आहे आणि सोशल वर्कर ज्या काल ऑन ड्युटी होत्या त्यांचा देखील जबाब त्यामध्ये झालेला आहे.
मुलगा इथून गेलाय का शाळेतून गेलाय?
मुलगा हा या ठिकाणाहून न सांगता निघून गेला.
नाही, पण जबाबदारी तुमचीच आहे ना ते.
पण यामध्ये प्रामुख्याने तुम्ही अधीक्षक म्हणून इथं काम करता, रेक्टर म्हणून काम करता, ज्यावेळेस इथं मुलं राहतात, इथं वावरतात, या मुलांची जबाबदारी तुमच्यावरती असते.
त्या
अचानक अशी मुलं गायब होतात, यामध्ये तुमचं काय इथं काम करण्यामध्ये नेमकं काय आहे?
अधीक्षक म्हणून काल मी संस्थेच्या कामासाठी श्रीगोंदा या ठिकाणी कोर्टाच्या कामासाठी गेलो होतो. ही घटना कळताच आम्ही जाऊन संबंधित पोलीस स्टेशनला त्याबाबत रीतसर तक्रार दिलेली आहे.
यामध्ये त्यांचा दुसरा एक देखील आरोप आहे की इथली जी काही लहान लहान मुलं आहेत, या लहान मुलांना तुम्ही घरी घेऊन जाता, त्यांच्याकडून घरची धुणी भांड्यांची कामं असतील किंवा कपडे धुण्याची कामं असतील किंवा या उक्त त्यांनी असा आरोप केला की तुमचे अंग दाबणं, तुमचं शरीर दाबणं हे देखील असं त्यांच्याकडून लैंगिक अत्याचाराचे देखील आरोप तुमच्यावर केले जातात.
हे संपूर्ण आरोप खोटे आहेत, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे.
साहेब, माझ्याकडे हे आरोप बघा, हा माझ्याकडे व्हिडिओ आहे,
व्हिडिओ आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी काही मुलं
त्या मुलाचा व्हिडिओ आहे. ह्या मुलाला ओळखतात का ते विचारा.
कोणत्या साहेबांच्या बंगल्यात काय काम करतो आता?
झाडून पुसून बाहेर.
अजून काय करतो?
पुसून झाडून निघतो, गवत काढतो.
हा, मॅडम काय काय सांगते स्पष्ट सांगायचं. हा,
रूम धुवायला, पुसायला, बाहेरचं गवत काढायला, बस.
अजून
बस एवढंच.
कपडे धुवायला?
कपडे धुवायला पण लावतो.
टायमिंग काय आहे तुझं? किती ते किती येतो तू?
7ला गेलो की 10ला, 10:30ला येतो.
संध्याकाळी 7ला हे बोलावलेले, 10:30 वाजता बाहेर पाठवले
हा, अजून
आणि काम नीट नाही केलं तर नाव ठेवते.
त्यांच्याकडे बंगल्यातून.
काय ह्याबाबत काय सांगाल तुम्ही?
तुला मारलंय?
मला काय सांगतो,
साहेब कधी येतात बोर्डिंगमध्ये?
सदर व्यक्ती फरार झाली होती आणि सदर मुलगा हा फरार झालेला होता, न सांगता या ठिकाणी निघून गेलेला आहे.
ते कधी 7ला 8ला.
पण तो ह्याच ठिकाणी राहत होता ना.
आणि आता तो या ठिकाणी आलेला आहे.
आणि तो फरार का झाला? ह्यांच्या जाचाला त्रासाला कंटाळून. त्या मुलाचं स्टेटमेंट आहे की ह्यांच्या घरी त्याला धुणे भांडी, संडास धुणे, फरशी धुणे, गवत काढणे, ह्या मुलाचं स्टेटमेंट आहे.
कुठल्या प्रकारे अतिरेक काही सांगू नका.
हा तुम्ही बघितलंय साहेब, मी काय खोटं बोलत नाही. ह्यांच्या जाचाला त्रासाला कंटाळून तो मुलगा इथून फरार झाला.
त्याच्यामध्ये त्यांनी जो व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओमधून तो मुलगा म्हणतोय की मी सरांच्या घरी 7:30ला जातो आणि 10:30 वाजेपर्यंत तुमच्या घरी काम करतो. त्यामध्ये जी काही कामं करतो त्या कामाचा उल्लेख त्यांनी त्या व्हिडिओमध्ये केला आहे.
या आरोपामध्ये काही तथ्य नाही आहे. याला कारण असं आहे की एखाद्या वेळेस जर ख्रिसमसच्या वगैरे वेळेस तो आला असेल तर त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही मुलगा त्या ठिकाणी येत नाही.
सर, तुम्ही या ठिकाणी तुमची जी मुलं इथं राहतात, इथं जी अनाथ मुलं आहेत, शासनाकडून तुम्हाला शासकीय अनुदान आहे, सगळ्या गोष्टी मिळत असतील, मात्र ह्या सगळ्या मुलांची देखभाल करणं तुमचं काम आहे. मात्र असं असताना सातत्यानं अशा घटना होत आहेत, ह्या घटना सातत्यानं होऊ नयेत म्हणून तुम्ही काय उपाययोजना करता, काय प्रतिबंधात्मक उपाययोजना नेमकं काय करता?
त्याला जोडून प्रश्न आहे की तुम्ही सारखं सांगताय की ते न सांगता निघून गेले, मग जबाबदारी नेमकी कोणाची आहे इथं?
ज्या वेळेस इथं कर्मचारी जो कामावर असतो तर त्याच्या काळजी भाग जे असतात त्यांची ती जबाबदारी असते. अधीक्षक यासाठी सर्वस्वी जबाबदार धरला जात नाही.
आज मी तिला
कालच्या एक
ऐका की सर, कसं होतं माहिती आहे का?
नक्कीच नाही कामाला,
आतापर्यंत जे मुलं निघून गेलेत,
2020, 2000 2000
माणूसच कामाला नाही.
एका वेळेस एकाने विचारा.
एक मिनिट,
ठीक आहे.
2020 पासून किती मुलं गायब झालेली आहेत, किती मुलांचा तपास लागलेला आहे?
आणि त्या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई केली मग
काय
हा
संस्थेनं?
कारवाई केली संस्थेने आतापर्यंत रेक्टर म्हणून?
जी मुलं गायब झाली असतील किंवा न सांगता निघून गेली यांच्या बाबतीचं डिटेल्स मी आपल्याला देईल आणि त्यांच्या बाबत सर्व
आकडा, एखादा आकडा सांगा.
नाही सर,
FIR आपण दाखल केलेले आहे.
कारवाई काय केली कर्मचाऱ्यांवर?
कर्मचाऱ्यांवर काय कारवाई केली तुम्ही?
आमचा मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही रेक्टर म्हणून या ठिकाणी काम करता, ज्यावेळेस तुम्ही शासकीय कामानुसार तुम्ही बाहेर जाता, ज्यावेळेस इथं काळजीवाहक असतात त्यांच्या कालावधीमध्ये जी मुलं मिसिंग झालीत त्यांच्यावरती तुमच्या संस्थेने तुम्ही रेक्टर म्हणून काय कारवाई केली आतापर्यंत, किती जणांवर केली कारवाई,
आपण त्या त्यावेळेस संबंधितांना आपण शोकॉज नोटीस दिलेल्या आहेत आणि काल देखील जी घटना घडलेली त्याबाबत एक काळजीवाहक विनोद माने होते, त्यांना आपण शोकॉज नोटीस दिली.
त्याचे पुरावे असतील तुमच्याकडे?
त्यांचं उत्तर 1-2 दिवसात येऊन जाईल.
ज्यावेळेस सर तुम्ही बाहेर जाता, हा म्हणजे बाहेर कोर्टाच्या कामाने, तर जबाबदारी तुम्ही देता कोणाला? मग ज्या व्यक्तीला तुम्ही जबाबदारी देता तर त्याची ती जबाबदारी तुमच्यानंतर ती जबाबदारी त्यांनी पाळली पाहिजे. आणि इथनं एकही मुलगा जाता कामा नये, तुमच्या ते गेटला कुलूप असतं, मग ते मुलगा गेला कसा काय?
मुला जर कुलूप असेल तर या ठिकाणी हा जो रस्ता वाढलेला आहे, बाहेर उंची कमी आहे, परंतु या बाजूने मुलं आत येतात किंवा जातात आणि प्रत्येक वेळेस रात्रीच्या वेळेस आहे, दिवसा आहे, तर मुलांकडे लक्ष ठेवायला आमचे कर्मचारी आहेत, पण जर न सांगता ज्याला जायचं आहे तो जातोच आणि ज्याला शिकायचं तो आतच राहतो.
मला त्याला विचारून जोडून प्रश्न आहे की आतापर्यंत 24 मुलं गायब झालेत असं म्हणताय, 24 वेळा तुम्ही बाहेर होता तर तुमच्या
हा 24चा जो आकडा हा चुकीचा आकडा आहे.
आकडा चुकीचा असू शकतो
किती आहे आकडा?
ठीक आहे, ऐका
साहेब,
किती आहे?
की सर, आकडा 24 असो किंवा 10 असो,
वस्तुस्थिती खरी आहे.
आकडा किती आहे तुम्ही सांगा.
पण त्याचा आकडा तुम्ही सांगा. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही बाहेर कसा असता गायब होतानाच?
तुमच्या कालावधीमध्ये तुम्ही इथं कधीपासून,
तुम्ही तुमच्या गैरहजेरीतच मुलं गेलेत का?
मी आपल्याला असं सांगितलंच नाही की प्रत्येक वेळेस मी बाहेर असतो. काल मी बाहेर होतो 6 मुलं मिसिंग झाली, त्याच्या बरोबर
याच्या आधी प्रत्येक कंप्लेंट मी
सर, याला
FIR आपण दाखल केलेले आहे.
व्यक्तीने केलेली.
जोडून असा प्रश्न की त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही गेल्या 25 वर्षापासून या संस्थेमध्ये काम करताय. या 25 वर्षामध्ये किती मुलं त्या ठिकाणी मिसिंग झालेत, त्यामध्ये तुम्ही इथं नसताना किती लोकांवर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि त्यामधील किती मुलं सापडली?
मी नसताना अशा प्रकारे घडलेलंच नाही. कालचीच अशी घटना होती की मी श्रीगोंद्याला होतो ना, आल्या आल्या 7, 7:30ला आम्ही पोलीस स्टेशनला अप्रोच केलं.
तुमच्या कालावधीमध्ये आतापर्यंत किती मुलं त्या ठिकाणी मिसिंग आहेत, त्यामध्ये किती सापडलीत आणि किती मुलांचं डेथ झाली आहे?
या कालावधीमध्ये फक्त 2 मुलांचे जे 2020मध्ये झालेले आहे आणि कालची जी घटना झाली त्याचा अजून निर्णय व्हायचा आहे. अजून ते मूल सापडलेलं नाही आहे, कुठल्या अवस्थेत असेल हे मी आत्ता सांगू शकत नाही.
सर, 2016.
परंतु त्यामध्ये जे सर्व मुले हरवलेले किंवा जे न सांगता निघून गेलेले FIR दाखल झाला आणि जे ते मुलं सापडले ते त्यांच्या त्यांच्या पालकांच्या ताब्यात बालकल्याण समितीच्या मार्फत दिलेली. ज्यांची मुदत संपलेली असते त्यांना पालकांच्या ताब्यात दिलं जातं.
हॉस्टेलमध्ये CCTV footage आहेत का? CCTV आहेत का? CCTV आहेत का हॉस्टेलला?
आहे आहे.
त्याच्यामध्ये दिसतंय का तो मुलगा गेलेला?
तो दरवाजातून गेल्यामुळे कसा दिसत, दरवाजातून गेला ना.
सर, कारण सातत्यानं ही मुलं गायब होत आहेत, तुमच्याकडून कुठल्याही प्रतिबंधात्मक योजना उपाययोजना केल्या जात नाहीत.
जुनं काम.
मात्र त्यांचा असा आरोप आहे की तुमच्या माध्यमातून ती मुलं जी मिसिंग मुलं होत आहेत त्या मुलांचं किडनॅपिंग केलं जात आहे, वेगळ्या प्रकारे त्याचा वापर केला जातोय, त्याच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवताय असा आरोप त्यांच्याकडून केला जातो.
हा आरोप संपूर्णपणे खोटा आहे, बिनबुडाचा आरोप आहे, असं काही घडत नाही.
सर, मुलांचा दिनक्रम काय असतो दिवसभर? सकाळी शैक्षणिक असेल किंवा त्यांचा दिनक्रम कशा पद्धतीचा असतो, त्यांची कशी शारीरिक
मुलं सकाळी 6ला उठतात, 6 ते 7-8च्या दरम्यान त्यांची वैयक्तिक स्वच्छता असते आणि त्यानंतर 8ला त्यांचा नाश्ता होतो. काही इंग्लिश मिडियमचे, काही मराठी मिडियमचे अभ्यास करून मग ते शाळेला जातात. 9 ते 5पर्यंत त्यांची शाळा असते. त्यानंतर येतात पुन्हा एक 10-15 मिनिट खेळण्याची वेळ असते त्यांना आणि नंतर ट्युशन चालू होते त्यांची.
इतर जी काही मुलं असतात तुमच्याकडं, शासनाकडून त्यांना अनुदान येत असतं, तुमच्याकडून नेमकं काय त्या मुलांना सुविधा उपलब्ध होतात? कारण आता आम्ही येताना पाहिलं त्यामध्ये काही मुलं अशी आढळली जणू काय ती रस्त्यावरती कुठेतरी असं काय काय काम करतायत,
भीक मागणाऱ्या पोरांसारखी
शारीरिक
वेगवेगळ्या
अवस्था आहे.
त्यांची कपडे असतील, सगळ्याच गोष्टी.
प्रकारे त्यांची अवस्था, कपडे असतील, दुरावस्था झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळाली.
हा.
मग रेक्टर म्हणून तुम्ही या ठिकाणी काय करता? शासनाकडून अनुदान तुम्हाला या संस्थेत मिळतं, तुमचे प्रामुख्याने नेमके काय कामगिरी आहे त्याच्यामध्ये, मुलांसाठी नेमकं काय काम करता तुम्ही इथं?
शासनाचं जे अनुदान असतं स्टेट प्रमाणे असतं आणि ते मर्यादित असतं आणि ते सहाय्यक अनुदान असतं आणि आमची जी मॅनेजमेंट आहे हे आम्हाला वेतनासाठी आणि इतरसाठी ते अनुदान उपलब्ध करून देतात. आणि जून 23पासून आम्हाला परदेशातून येणारा पूर्णपणे पैसा बंद झालेला आहे आणि आता जे काय असेल मॅनेजमेंट उपलब्ध करून देते त्याच्यावरच चालतं आणि त्यामध्ये त्यांना कपडे लत्ता पुरवला जातो, शैक्षणिक सुविधा आहे, त्यांना इथं कॉम्प्युटर एज्युकेशन आहे, त्यांना या ठिकाणी एक्स्ट्रा ट्युशन घेतली जाते.
किती मुलं आता इथं नेमकी 15 मुलं.
आता 15 मुलं आहेत.
आणि त्या मुलांसाठी तुम्ही आता म्हटलं की संगणकीय शिक्षण त्यांना शिकवलं जातं. किती संगणक या ठिकाणी त्या मुलांना शिक्षणासाठी आहे?
आता सध्या 3 होते, आणखी एक काल मिळाला, 4.
त्यामध्ये चालू किती आहेत आणि बंद किती आहेत?
सर्व चालू आहे.
इतर संस्थांकडून तुम्ही मदत घेता का या संदर्भात?
आजपर्यंत मिळाली नाही. संस्था आमची संस्था, मूळ संस्था आम्हाला उपलब्ध करून देते.
सर, 2015-16मध्ये देखील अशीच मुलं दोन गायब झाली होती आणि इथं कॅनलमध्ये बुडून मयत झाली होती.
2020ची घटना आहे.
त्याच्या आधी 2016ला मी मराठीला होतो आणि मी मराठीला असताना मी बातमी करायला आलो होतो.
2020ची घटना आहे सर ती.
20ला सर, मी मराठी चॅनलला मी 2019ला जॉईन झालो आहे आणि मी मराठीला बातमी केली होती.
त्यावेळेस पण गेली होती साहेब.
त्यावेळेस पण मुलं गेली होती.
गेली होती.
मुलांचं जाणं येणं हे
मयत झाली होती, कॅनलमध्ये बुडून मयत झाली होती.
नाही सर, हे 2020 आहे, त्याच्या आधी काय नाही. ही ती पहिली घटना होती ना. आता जी घडते,
रेकॉर्ड आहे का तुमच्याकडे तसं?
सर, पण येताना आता मुलं पाहिजे, अतिशय दयनीय अवस्था मुलांची दिसते. त्यांचे कपडे म्हणा, त्यांचं शारीरिक जी जडणघडण, आरोग्य.
आरोग्य.
या घरी असताना घरचे कपडे आहेत, बाहेर ज्यावेळेस जातात त्यांना शाळेचे कपडे आहेत, त्यांना दिवाळीचे ड्रेस आहे, नाताळचा ड्रेस आहे, रविवारचे चांगले ड्रेस आहेत त्यांना.
कालचा जे मुलगा जे आपला बेपत्ता झाला आहे, तरी तर जो व्यक्ती होता जबाबदारी, तुम्ही त्याच्यावर काय ॲक्शन घेतली?
त्यांना शोकॉज नोटीस दिली आपण.
शोकाज नोटीस देऊन होणार कसं?
शोकॉज नोटीस.
कारण
अनाथ मुलांचा
आमच्या मॅनेजमेंटची 2 दिवसात मीटिंग बसणार.
सर, सातत्याने मुलं गायब होत आहेत आणि ही मुलं तुमच्या इथं जी शिक्षण घेत आहेत ही अनाथ मुलं आहेत. शासनाकडून त्या माध्यमातून तुम्हाला अनुदान मिळतं, पण तुमचं दायित्व राहत नाही का काय एक रेक्टर म्हणून की अशी मुलं ज्यावेळेस बेपत्ता होतात त्या मुलांचं काहीतरी बरं वाईट होतं, एक रेक्टर म्हणून तुम्ही या मुलांप्रती एक सामाजिक बांधिलकी जपून-
फक्त शोकॉज नोटीस काढून हा विषय संपतो का?
आणि कालचा व्यक्ती कोण होता, जबाबदारी व्यक्ती, त्याचं नाव काय?
काल जो मुलगा गायब झालेला आहे त्या मुलाच्या गायब होण्यास नेमकं जबाबदार कोण?
म्हणजे एकतर ती मुलं अनाथ आहेत.
ज्या त्यावेळेस असणारी जी ड्युटीवर जी व्यक्ती-
कोण होतं काल ड्युटीवर? कोण होतं?
विनोद माने म्हणून आहे व्यक्ती.
हां.
तुम्ही त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करणार? फक्त शोकॉज नोटीस देऊन?
नाही, आता मॅनेजमेंट ठरवणार ना.
आता मुलगा कॅनलमध्ये गेलाय, थोडक्यात त्याचा जीव गेलाय.
सांगतो मी आता या संदर्भात. आता हे चेअरमन आहे दीपक जाधव, मी खजिनदार आहे त्यामध्ये, ह्यामध्ये असतं. हे आज आमची मिटिंग होणार होती मॅनेजमेंटची, परंतु हे प्रकरण अजून डेड बॉडी सापडली नाही, तो खरंच वारलाय का काय झालं हे निश्चित कधी होणार आहे? ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस. आणि ते सापडल्यानंतर मॅनेजमेंटची मिटिंग होणार. मिटिंग झाल्यानंतर कोण जबाबदारी, आम्ही पहिला प्रश्न अधीक्षकांना विचारणार आहोत. अधीक्षकांना मॅनेजमेंट डायरेक्ट अधीक्षकांना विचारणार, त्यांना नोटीस देणार, त्यांना विचारणार प्रश्न काय झाले. त्यांचा खुलासा आल्यानंतर जो कोणी त्यात दोषी आढळेल त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार. एवढंच नाही तर तो खरंच दोषी असेल, CCTV कॅमेरे आहेत, सर्व आहेत, त्यांना त्याच्या विरोधात आम्ही कंप्लेंट देखील पोलीस स्टेशनला मॅनेजमेंट.
सर, तसं म्हणता येत नाही की ते खरा दोषी असेल, कारण हे नव्हती मला जबाबदारी त्याच व्यक्तीची, तो दोषीच आहे तो.
हो.
इथनं मुलगा जाते म्हणजे तो दोषीच आहे, असेल नाही आहेच तो, तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
जो दोषी व्यक्ती ना त्याच्यावर कारवाई ही मॅनेजमेंट करणारच आहे, पण मॅनेजमेंटचा डायरेक्ट संबंध अधीक्षकाची येतो. आम्ही अधीक्षकांना विचारणार, अधीक्षक आम्हाला मॅनेजमेंटला खुलासा करतील. खुलासा केल्यानंतर पुढील गोष्टी सर्व एक येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये.
सर, या गोष्टीला याला जोडून प्रश्न की तुम्ही म्हणताय आम्ही अधीक्षकांना विचारणार, मात्र या सगळ्या गोष्टीला अधीक्षक देखील तितके जबाबदार आहेत. त्या अधीक्षकांनी देखील त्या मुलांचं राहणीमान किंवा त्या मुलांचं
आम्ही ह्यात कसं आहे, अधीक्षकांना आम्ही जे तिथं अधिकारी अधीक्षकांना आम्ही जाब विचारणार. मग त्यामध्ये अधीक्षकांचा पहिला खुलासा होणार, बाबा मी अमुक अमुक कामासाठी बाहेर गेलो, बाहेर गेलो असल्यावर त्यांना आम्ही विचारणार तू जबाबदारी कोणावर सोपवली होती. मग ती जबाबदारी ज्या व्यक्तीवर सोपवलेली असती ती व्यक्ती लायक आहे का त्या जबाबदारी पार पाडायची. जर ती व्यक्ती लायक असेल आणि त्यांनी जर ढिसाळ काम केलं नसेल तर तो मुलं गेले नसते.
अधीक्षकांवर कारवाई झाली पाहिजे.
सर,
ज्या अर्थी ते मुलं गेले त्या अर्थी त्या व्यक्तीची काहीतरी चूक झाली ही 100%. मग ते चुकीला काय कोणाला जबाबदार धरायचे येणाऱ्या काळात आम्ही मॅनेजमेंट ठरवणार 4 दिवसात.
2015 पासून सदर घटना घडत आहेत, किती असतील ती मुले आकडा आपल्याला समजलेला नाही, परंतु जी सुरुवातीची घटना झाली त्यावरती एक पायबंद घालण्यासाठी, कारण हे अनाथ मुले सरकारचं हे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित मिळत आहेत, परंतु त्यावरती कायमचा पायबंद घालण्यासाठी तुम्ही त्यावेळेसच्या ह्या गोष्टी का नाही केल्या की आज 2025ला बी काल एक मुलगा?
ज्यावेळेस 2020 ला ही घटना झाली, 2020 ला पहिल्यांदा 2 मुलं वारली, त्यावेळेस घटना जी झाली त्यावेळेस आम्ही काय केलं, पहिल्या दिवशी कंपाऊंडला सर्व पत्रा लावून घेतला. कंपाऊंडला पत्रा लावून घेतल्यानंतर गेटला कंपल्सरी कुलूप लावायचं ठराव केला आणि कुलूप कंपल्सरी येणाऱ्या व्यक्तीची देखील आम्ही रजिस्टरला नोंद घेतो आणि जाणाऱ्या व्यक्तीची रजिस्टरला नोंद घेतो. आणि त्यावेळेस आम्ही अधीक्षकांना नोटीस दिली आणि नोटीस दिल्यानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट देखील झाली. पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी त्यांनी सांगितलं, सगळं मॅटर क्लोज झाला तो. का तर शासनाचा नियम असा आहे, जर प्रिमाइसमध्ये जर काही एखादी घटना घडली तर त्याला जबाबदार संस्था, पण प्रिमाइसच्या बाहेर जर एखादी घटना घडली तर त्याला संस्था जबाबदार नाही. का तर हे मुलं क्रिमिनल बॅकग्राऊंडचे असतात, शासनाने दिलेले लोक असतात. हे मुलं इथं कर्मचाऱ्यावर देखील चाकू काढतात मारायला, अशा ग्रेडचे काही मुलं असतात. परंतु ठीक आहे, ही जबाबदारी अशी संस्था म्हणजे हे बालगृह आणि बाहेर ह्यामध्ये जाण्याची, बाहेर जाण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया रोखणं अधीक्षक आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं हा आहे, ती जबाबदारी आहे.
हा आमचा मुद्दा आहे, ही जबाबदारी त्यांची.
ती जबाबदारी आम्ही येण्या 3 दिवसात जो कोणी त्यात दोषी असेल त्या विरोधात कुठलीही गयामाया न करता आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यात
सर, सातत्यानं अशा घटना होत आहेत, अनेक मुलं त्या ठिकाणी मिसिंग झालीत. मग ह्या मुलं जी मिसिंग झालीत किती लोकांवर आता तुम्ही का आतापर्यंत कारवाई केली तुमच्या कमिटीच्या माध्यमातून?
कशावर?
एकाही माणसावरती कारवाई नाही झाली.
आतापर्यंत जेवढी मुलं मिसिंग झालीत या मुलांमध्ये ती मुलं मिसिंग झाल्यानंतर
नाही, आतापर्यंत जेवढी मुलं गेले ते मिसिंग झालेली मुले हे सापडतातच. कोण सोलापूरला सापडतोय, कोल्हापूरला, मग ते आम्ही शासनाच्या ताब्यात देतो.
जे मुलं सापडले नाही असं अजून नाही, मुलं हेच सापडतात.
ज्यांचे मृत्यू झाले तो त्यांच्या ज्यांचे मृत्यू झाले
मृत्यू दोनच झालेत आतापर्यंत, ह्या तिसरा आता जर आला तिसरा.
त्यांची जबाबदारी
त्यांची जबाबदारी नेमकी कुणावरती टाकणार तुम्ही आणि त्यांच्यावरती काय कायदेशीर
आता आम्ही कोणावर टाकणार? तुम्हाला मगाशी सांगितलं, संस्थेचं प्रिमाइस आणि बाहेर तो आमची जबाबदारी काय? संस्थेचं प्रिमाइस मध्ये बाहेर मुलगा गेला कसा याचा शोध घेणं गरजेचं आहे. आम्ही पण घेणार आणि डिपार्टमेंट पण त्याचं घेणार.
सर,
बाहेर मुलगा जाण्याला जबाबदार कोण हे तपासलंच जाणार.
कालचा मुलगा जो आता हे त्या संदर्भात तो गुन्हेगार वृत्तीचा होता का? तुम्ही आता त्याचा उल्लेख केला, कशा स्वरूपात होता तो? अनाथ होता काय असं तुम्हाला थोडं तरी माहिती?
नाव काय, नाव काय, कुठलं होतं?
त्याचं नाव काय नेमकी, त्याची पार्श्वभूमी काय होती?
हां, पार्श्वभूमी.
त्यांचं सांगा.
राजवीर शिंदे त्याचं नाव आहे. 2017ला तो पुण्यावरून पुण्यामध्ये दाखल झाला. त्याची आई ससून हॉस्पिटलला आजारी होती. ती मयत झाल्यानंतर तो तिच्यासोबत होता. मग त्याच्यानंतर त्याची आधी शिवाजीनगर बालगृहामध्ये झाला आणि 2018ला तो आपल्याकडे आला. आणि आजपर्यंत 2018पासून आजपर्यंत त्याचं वागणं एकदम व्यवस्थित होतं, कुठल्या प्रकारच्या अडचणी नव्हत्या.
त्याची
पण 2-3 असे गुन्हेगारी बॅकग्राऊंडची मुलं पुण्यातून आपल्याकडे दिवाळी ते आत्ता या जानेवारीच्या दरम्यान आले, त्यामुळे हे मुलां बेशिस्त बनाले.
सर, शेवटचा प्रश्न. आता ह्या 2016 पासून घटना घडत येत आहेत. आता मॅनेजमेंट तुमचं सगळं मॅनेजमेंट आहे, ह्या ज्या भविष्यात अशा घटना घडू नये अशा स्वरूपाची तुमचं काही असा प्लॅनिंग तयार
उपाययोजना.
काय प्रतिबंधात्मक उपाययोजना काय करणार?
केलं का तुमच्या? कारण एक जीव जातोय.
मॅनेजमेंट भविष्यात अशा घटना घडू नये त्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यावर स्ट्रिक्टली कारवाई करणार आणि येणाऱ्या काळात नवीन जरी आम्हाला कर्मचारी नेमायला लागले, अधीक्षक असो किंवा केअरटेकर असो किंवा केस केअर असो किंवा हाऊस फादर असो, ते आम्ही मॅनेजमेंट येणाऱ्या काळात निश्चितच त्याबद्दल कारवाई करून त्या प्रमाणात तसं आहे तो निर्णय घेणार.
ओके.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.